नाशिक रोड, विहितगाव, वडनेर रोड, हांडोरे लॉन्स येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा भव्य मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्याला शहर आणि ग्रामीण भागातून विविध क्षेत्रातील मान्यवरांनी हजेरी लावली. तसेच नाशिक लोकसभा 2024 उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना पक्षाचे अधिकृत उमेदवार राजाभाऊ वाजे यांच्या उपस्थितीत महादेवपूरचे विलास सांडखोरे यांच्यासह शेकडो ग्रामस्थांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष प्रवेश केलाय. प्रभाग क्रमांक 22चे माजी नगरसेवक केशव पोरजे यांनी लोकसभा उमेदवार राजाभाऊ वाजे यांची ढोल ताशाच्या गजरात आणि फटाक्यांची आतिषबाजी करत वडनेर रोड येथून मिरवणूक काढून फुलांचा वर्षाव करून जंगी स्वागत केलं. यावेळी मान्यवरांनी महापुरुषांना पुष्पहार अर्पण करून मेळाव्याची सुरुवात केली.
होणारा हा उमेदवारी जाहीर झाल्यानंतरचा हा पहिलाच मेळावा आणि त्या मेळाव्यासाठी आपण एवढ्या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिला, त्याबद्दल सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. देवळाली मतदारसंघात काम करत असताना कुठल्याही छोट्या मोठ्या कार्यकर्त्याला असं वाटतं की मी काम करत असतो आणि माझ्या कामाची कुणीच दखल घेत नाही, माझ्याकडे कोणाचं लक्ष नसतं. मी कुठल्याही कार्यक्रम असला की माझे 10-20 कार्यकर्ते घेऊन जातो आणि माझ्याकडे लक्ष नसतं, असं बिलकुल होत नाही. शिवसेनेमध्ये तुम्ही काम करत राहा, तुमच्याकडे निश्चित लक्ष राहतं आणि याचंच मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर मी उभा आहे. शिवसेनेत काम करत असताना शाखा प्रमुख पासून सुरुवात झाली, शाखा प्रमुखचा उपविभाग प्रमुख झालो, उपविभाग प्रमुखचा महानगर प्रमुख झालो. ज्यावेळेस शिवसेनेचे 4 महानगर प्रमुख होते, त्यानंतर गेल्या 12-13 वर्षापासून देवळाली विधानसभा प्रमुख म्हणून काम करतो आणि याच कामाची पावती म्हणून पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे व जिल्हा प्रमुख सुधाकर भाऊ बडगुजर या सर्वांनी कामाची पावती म्हणून माझी शिवसेनेच्या उपजिल्हा प्रमुखपदी नियुक्ती केली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि मी तुमच्या सर्वांच्या साक्षीने एक शब्द देतो की माझ्यावरती जी जबाबदारी दिली, कुठलाही पक्षपात आणि कुठलीही गद्दारी न करता मी माझी भूमिका बजवेल असा भाऊंना मी शब्द देतो. काम करत असताना बऱ्याच अडचणींना तोंड द्यावं लागतं, पण खरोखरच शिवसैनिक अतिशय कडवट असतो आणि तो एकदम ठामपणे उभा असतो. भाऊ, देवळाली मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. देवळाली मतदारसंघाचे मतदार दोनच विभागात विभागले गेले. एक म्हणजे हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या विचाराने आणि उद्धव साहेब ठाकरेंच्या मार्गदर्शनाखाली शिवसैनिक काम करतात आणि दुसऱ्या ठिकाणी विभाजित केले ते शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पार्टीच्या विचाराने काम करतात.
देवळाली मतदारसंघामध्ये 30 वर्ष शिवसेनेचे आमदार होते आणि 30 वर्षानंतर एक छोटासा बदल झाला आणि शिवसेनेच्या हातून आमदारकी गेली. पण तो बदल करत असताना लोकांना थोडासा बदल हवा होता आणि बदल करत असताना शरदचंद्रजी पवार साहेबांच्या विचाराने बदल केला. सर्वप्रथम आपण ही गोष्ट लक्षात आली पाहिजे. म्हणजे जरी देवळाली मतदारसंघात जरी बदल झाला असेल 30 वर्षाने, तर तो शरद पवार साहेबांच्या कार्यकर्त्यांनी केलेला बदल होता. आणि साहेब, आज उद्धव साहेबांचे शिवसैनिक पण सोबत आहे आणि शरद पवार साहेबांचे सैनिक पण सोबत आहे. त्यामुळं मी भाऊंना देवळाली मतदारसंघाच्या वतीने, आम्ही इथे असलेले आमचे तालुका प्रमुख प्रकाशजी मस्के, हरिभाऊ गायकर, आमचे जगन तात्या आगळे, सर्वच, मी सर्वांचं नाव घेणं शक्य नाही, पण देवळाली मतदारसंघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने शब्द देतो, जसं मागील उमेदवाराला या ठिकाणी लीड होतं, भाऊ निश्चित त्याच्यापेक्षाही जास्त देवळाली मतदारसंघ तुम्हाला लीड दिल्याशिवाय राहणार नाही.
हांडोरी लॉन्स येथे शेतकरी आणि ज्येष्ठ नागरिक, महिला आणि युवकांनी मोठ्या संख्येनं हजेरी लावल्यानं संपूर्ण लॉन्स भगवेमय झाले. यावेळी जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर, कोंडाजी मामा आव्हाड, दत्ताजी गायकवाड, विलास शिंदे, रीटाताई वाघ, राहुल ताजनपुरे, जगन आगळे, प्रकाश मस्के, आनंदराव जगताप, लक्ष्मण मंडले, कचरू तांबे, रमेश आवटे, रतन चावला, कैलास भांगरे, राजेंद्र बागडे, रामकृष्ण झाडे, गणेश गायधणी, सचिन आहेर, सुनीता कोठुळे, नयनाताई घोलप, भारती ताजनपुरे, अशोक पाळदे, जयंत गाडेकर, हरिभाऊ गायकर आदी ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला आणि शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
की आता निशाणी ही प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे आणि निशाणी ही मशाल आहे. मशाल ही निशाणी आपली आहे. ईव्हीएम मशीन मध्ये ज्या मशालीचं चित्र आहे ते चित्र आणि हे चित्रात थोडा बदल आहे. म्हणून आम्ही उद्या परवापासून ज्या जाहिराती असतील किंवा बोर्ड असतील याच्यावरच्या निशाणी ज्या आहेत त्या जशा निवडणूक आयोगाने दिलेली आहे त्या पद्धतीने आम्ही करणार आहोत. आणि आपणही सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे, सर्वांना समजलं पाहिजे, सांगितलं पाहिजे की ही निशाणी मशालीची ही सर्वांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि म्हणून मी शेवट 2 मिनिटं त्याच्यासाठी घेतले. मी आपल्याला पुन्हा एकदा विनंती करतो, येणाऱ्या 20 मे रोजी होणाऱ्या निवडणुकीत मशालीच्या चिन्हासमोरील बटन दाबून मला आपल्या सेवेची संधी द्यावी. शिवसेना असेल, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस असेल, या सर्वच पक्षांच्या कार्यकर्त्यांनी जो विश्वास व्यक्त केला त्यांचे मी आभार मानतो, थांबतो. जय हिंद.